ओवीगीत हा व्यक्तिनिष्ठ प्रकार असला तरी त्यातून व्यक्त होणारा अनुभव आणि भावना, सुखदुःखे त्या विशिष्ट काळातील एका स्त्रीचीच नसतात, तर त्या काळातील तिच्यासारख्या अनेक स्त्रियांचे अनुभव या स्त्रीगीतामधून व्यक्त होत असतात. थोडक्यात काय, तर या स्त्रीगीतातून सामूहिक मन व्यक्त होत असते. पाहूया आजच्या ओवीमधून ही स्त्री काय म्हणते. आजची ओवी ही तिच्या लाडक्या लेकीवर आधारित आहे. लेक म्हणजे आईच्या जीवाचा गाभा होय. बघूया या ओवीमधून ती काय म्हणते. काटा मोडला भोय रिंगणीचा, राण्या मपल्या साळूचान गोरा पाय चांदणीचा. लाडक्या लेकीला काम सांगते राग राग, बैलाचा गोठान साळू मला झाडू लाग. हाक किती मारू लेकी दवनागिरी, आला काशीचा मणेरी तुला भरते सोनेरी. गोंडाळा हात नको नेऊ बाजारात, तान्ह्या मया साळूला चुडा आला कागदात. हेत गोंडाळा हात साळू वैराळ पारखी, राधा मावशी सारखी. कासार दादान उतर सावली पाहून, लेकी मैनाला भरी चुडा मोती अंबर लावून. अशी ही तिची लाडकी लेक अगदी नुकतेच पाऊल टाकायला लागल्यापासून तिच्या हाती धरायला येते आणि तिच्या कामात तिला मदत करते. अशा या लेकीच्या हातामध्ये बांगड्या भरायच्या आहेत. कासारदादा आलेला आहे आणि ही स्त्री त्या कासाराला म्हणते की तू सावली पाहून थांब, कारण माझ्या लेकीला बांगड्या भरायच्या आहेत आणि त्यासुद्धा अगदी मोती आणि आरसे लावून. किती कोड कौतुक या जात्यावरच्या ओवीमधून ही स्त्री लेकीच्या बाबतीत करताना दिसते. आपल्या पोटी मुलगी जन्माला आली म्हणून भलेही घरातील इतरांची तोंड सुकलेली असली तरीसुद्धा आईचे मन मात्र आतून अगदी बकुळीच्या फुलासारखे उमलते, कारण तिच्या जीवाची सोबतीण तिने जन्माला घातलेली असते. लेकीजवळ मनातील ती प्रत्येक गोष्टी बोलू शकते. तिची आयुष्यभराची मैत्रीण म्हणजे ही तिची लेक असते की जिच्याजवळ ती काळजाचा ठेवा व्यक्त करू शकते. आपल्या मुलांवर आणि मुलीवर ओव्या गाताना न थकणारी तिच्यातील आई या ओवीमधून आपल्यासमोर उभी राहते. तिचे देखणेपण, तिचे कौतुक, तिच्या विवाह सोहळ्याचं अप्रूप, परघरी गेलेल्या लेकीच्या दुरावण्याने दुखावणारं तिचं मन, तिचं गर्भारपण, बाळंतपण या सगळ्या गोष्टी या जात्यावरच्या ओव्यांमध्ये अगदी चपखलपणे तिने गुंफलेल्या आहेत.